थांबू द्या. दादा नमस्कार.
नमस्कार.
कोण्या गावचे आपण?
फणी परगा.
फणी परगा.
हो, दोन दोन.
दाताला कशी ती? दोन दोन.
हो, 2,60,000.
किंमत काय सांगायली? 2,60,000.
हो, ओके ओके, सगळं सगळं पूर्ण गॅरंटी.
बरं, कामाची मारायची पूर्ण खात्री राहील का? पूर्ण गॅरंटी. मित्रांनो बघून घ्या, लाल कंधार जोड आहे, जबरदस्त टॉप क्वालिटीचा आहे, पूर्ण फुल तयारीवरचा आहे. बैल पण सारखे आहेत, पूर्ण शिंगशिंगोटी खांद्याला पूर्ण सारखं आहे, फुल तयारीवरचा आहे, बघून घ्या. जबरदस्त बैलजोड आहे मित्रांनो. कामाला दोन्ही खांदे चालतात ना?
हो हो, दोन्ही खाली.
किमतीला कमी जास्त होतील ना? किती होते ना फायनल?
हो हो, चलो. हां, फायनल 2.5.
अडीच का सौद्याला होतील कमी जास्त आणखीन?
हो, हां.
1.90 1.80 पर्यंत?
नाही नाही होत, नाही होत, नाही होत.
हा नाही होणार. बरं बरं, मोबाईल नंबर सांगा.
नंबर सांग.
सांगा. 90 21 73 75 11. बरोबर नंबर? ठीक आहे, वडा.
या या.
मित्रांनो बघून घ्या, दोन्ही आहेत गोरे नंबर 1चे, सारखे आहेत, हाईटला ह्याला पूर्ण सारखं आहे, जबरदस्त असा जोड आहे. कोण्या गावचे?
नावंदी
नावंदी. तालुका जिल्हा कोणता आहे ते? उदगीर.
तालुका जिल्हा लातूर.
बरं, कामाला लावलेला आहे का?
हां,
मारण्याची खात्री का?
काहीच नाही. <clears throat> मारणार मारणार.
मारीत नाहीत ना? बरं बरं, कामाला कसं आहे बरं?
चांगली.
बरं बरं, उभाटे आणले आहेत का? किंमत काय म्हणली यांची?
1.5 लाख.
1.5 लाख. बरं, दाताला
दोन आदत.
कोणतं आदत आहे?
चौकटी आदत आहे.
हे इकडला आदत, पलीकडला दोन दात आहे.
हां हां, हे दोन दात.
बरं, किमतीला कमी जास्त होतील का? काय होईल तरी किमतीला कमी जास्त?
31ला देणार.
31ला. बरं, नाव आणि नंबर सांगा तुमचा.
केंद्रीय राहुल मधुकर.
हां,
मोबाईल नंबर 7378915987.
73 78 91 59 87. ठीक, बरोबर नंबर.
हां, बरोबर.
ठीक आहे, वडा द्यायला पुढे थोडं.
मोकळं सोड ओढा, मोकळं सोडा. हां, येऊ द्या वापस. मित्रांनो बघून घ्या, फुल तयारीवरच आहे, देवणी जोड आहे, टॉप क्वालिटीचे. कितल्या मागायत बरं ह्याला?
मला 1.15
1.15ला मागायली तर. बरं बरं. दादा नमस्कार, कोण्या गावचे?
राम राम. वाढवण्याची
वाढवण्याचीत का? बरं, काय सांगायचं जोडाची किंमत?
1.20.
1,20,000. दाती कशी आहेत?
दाताला 6-6.
6-6 दोन्ही पण. मित्रांनो बघून घ्या, दाताला 6-6 आहेत, फुल तयारीवरचा आहे जोड. कामाची मारण्याची पूर्ण खात्री राहील का?
खात्री गॅरंटी.
बरं, फुल गॅरंटी राहील.
राम राम.
समोरच्या ह्या जोडाची
त्यांची 1.60.
1.60. दाती कसं आहे?
4-4.
दोन्ही 4-4. कामाला कसं आहे?
कामाला उभा राहून घ्यायचे.
बरं, कोणत्या खांदी चालतात दोन्ही?
हा, दोन्ही पण खांदी.
बरं, किमतीला कमी जास्त देईल ना?
हा, 1.5 लाख.
काय होईल फायनल याची? 1.5 लाख. ह्या समोरच्या जोडाची
यांची 1.60.
1.60. बरं, दाताला दोन्ही 4-4.
4-4.
कामाची मारण्याची पूर्ण खात्री का?
पूर्ण खात्री.
मित्रांनो बघून घ्या, जबरदस्त बैल जोड आहे, फुल तयारीचा आहे. ह्या जोडा समोरच्या 1.40.
त्यांची 1.40.
हे कसं आहे दाताला?
हे आले दाताला.
दोन्ही पण आलेले आहेत का? तर मित्रांनो दोन्ही दाताला आलेले आहेत. कामाला कसं आहे बरं हे जोड? दिवसभर उभा टाकून हाणून घ्यायचे. बरं मित्रांनो बघून घ्या, पांढरा पांढरा कलर आहे, पूर्ण शिंगशिंगोटी पूर्ण सारखी आहे आणि फुल तयारीवरचा आहे जोड. बघून घ्या, पूर्ण पायामध्ये याच्यामध्ये व्यवस्थित एकदम जबरदस्त जोड आहे. तुमचं नाव आणि नंबर सांगा एकदा.
आनंद गुणवंत नागपूरने, राहणार वाढवना.
हा,
नंबर 7774987702.
बरोबर आहे ना?
बरोबर.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार दादा, कोण्या गावचे?
नमस्कार. बोरगाव.
बरं, बोरगावचे ना? काय सांगायचं जोडाची किंमत ह्या?
अजून
1.40. दाताला कसं आहे?
चार चार.
4-4 दोन्ही पण. कामाला?
कामाला नंबर एक.
बरं, मारण्याची खात्री राहील का?
काहीच नाही मारणार नाही.
मारणार नाहीत ना? मित्रांनो बघून घ्या, काळा बांडा कलर आहे. हे समोरच्याची हे एकल काय का?
65. हा, एक आठच आहे अजून दाखला.
दाताला कसं आहे? आदत का? दात लावलेला नाही ना मित्रांनो, दात लावलेला नाही, आदत आहे. 65,000 सांगत आहेत. फायनल काय होईल?
फायनल 55.
55 होईल का? सौद्याला कमी जास्त होईल आणखीन?
अजून होईल चार जण इकडे.
ठीक आहे. या
हे मला हो पुढे.
तुमचे आहेत का हे?
काय सांगायची याची?
1.5.
1.5. बरं, दाताला कसं आहे?
दाताला 4-6.
4-6 आहे का? बरं, कामाला कसा आहे जोडी?
कामाला नंबर 1.
बरं, मारण्याची खात्री राहील का?
ना मारत नाही.
किंमत किती म्हणली याची?
किंमत 1,05,000.
1,05,000. बरं, फायनल काय होईल किमतीला?
फायनल 90-95.
90-95 फायनल देणार. नाव आणि नंबर सांगा तुमचा. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गणेश पंडितराव भोसले, 9657772463.
हां, बरोबर नंबर? हो, ठीक आहे, धन्यवाद.
नाव सांगितलं.
सांगितलं. गावाचं नाव सांगा.
बोरगाव, बोरगाव तालुका चाकूर.
बोरगाव ना? ठीक, तालुका चाकूर. ठीक. तुमचं सांगा नाव आणि मोबाईल नंबर.
गाव बोरगाव बुद्रुक, तालुका चाकूर, जिल्हा लातूर.
हां, मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर 9552279740.
ठीक आहे. किमतीला कमी जास्त करून द्या आल्याच्या नंतर.
हो.
दाताला कसं आहे?
4 आणि 6.
इकडला 4 आणि पलीकडला 6. किंमत काय सांगायची जोडीची?
1.5.
1.55. बरं, कामाला कसं आहे बरं?
कामाला सर्व चाललेली गाडी.
मारण्याची खात्री आहे का?
नाही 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 तुम्ही
मारणार नाहीत ना? गाव कोणतं म्हणजे आपलं?
आमचं गाव चित्रवाडी.
सिद्धरवाडी. किमतीला कमी जास्त होताल ना? काय होईल फायनल?
आणि 41.
1.40 का सौद्याला कमी जास्त होते ना आणखीन? बरं, नाव नंबर सांगा. हां, मोबाईल नंबर 1 9309 95 14 79.
93 0 95 14.
बरोबर नंबर? ठीक आहे, धन्यवाद. हे आपल्यावर आहे का? हे काय सांगा द्यायची? त्याची का? काय सांगा द्यायची किंमत? 95. दाताला
1 2 1 4 आहे.
कोणतं दोन आहे? अलीकडला 2, पलीकडला 4 दात. कामाला लावले आहेत का हे?
फुल
बरं बरं. मार्का काही नाही ना? मोबाईल नंबर सांगा ना तुमचा एकदा. मोबाईल नंबर सांगा.
93 70 500 500 465.
93 70 किती? 500 465. बरोबर नंबर? ठीक.
काय सांगा जोडीची किंमत?
1.25.
1.25. दाताला 4-6.
4-6.
कोणता 4 आहे?
4 आहे.
हे अलीकडला 4, ते पलीकडला 6. बरं. कामाला कसं आहे जोड?
कामाला बेस्ट आहे.
कामाला नंबर 1. बरं. मित्रांनो बघून घ्या, लाल कंधार जोड आहे, फुल तयारीचं आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
96 73 ए ते नाही.
96 73. दुसरा घ्यायचा का? सांगा दुसरा.
93 0
93 पुढे
98 0.
93 झाले हो का?
हां, 0 98 0 56 57.
93 0 98 0 56 57. बरोबर नंबर. ठीक. हे समोरचा कोणावाला आहे? तुमच्यावाला काय?
हां,
काय सांगित किंमत त्याची?
85,000.
85,000. दाताला कसा आहे?
जुडल्यात.
जुळलेला आहे. बरं. जोड होता का एकलकाच आहे?
जोड होतं इकलं पहिले.
बरं. विकला का? कितला विकला ते?
ते इकलं 50.
50ला विकला. बरं. मोबाईल नंबर आहे का आपल्याकडे?
नाही पोरा.
नाही का? बरं बरं ठीक आहे. कोण्या गावचे मामा?
मंगळूर जावं.
बरं बरं. उठवा बरं त्याला एकदा. दाताला कसे आहेत?
दाताला आल्यात.
दोन्ही आलेली आहेत. काय सांगित किंमत जोडीची?
1,55,000.
1,55,000. मित्रांनो बघून घ्या, लाल कंधार जोड आहे.
बरोबर
आले नाहीत का? म्हणजे नेटकीच काढले आहे समजा.
हां.
बरं. लाल कंधार आहे दोन्ही पण बघून घ्या. कितीला किती म्हणजे?
1,55,000
55. कमी जास्त देईल ना?
होत्यात.
काय होईल फायनल? फायनल काय होईल?
फायनल 1.40.
1.40 फायनल होईल का? सौद्याला कमी जास्त होईल आणखीन बसल्यावर?
नाही, कमी कमी केलं.
बरं बरं ठीक. मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
खात्याची कामाची गॅरंटी बेपार नाही का शेतकऱ्या बैल.
पूर्ण गॅरंटीची. बरं बरं बरं. शेतकऱ्याची बैल आहेत. मित्रांनो बघून घ्या, लाल कंधार जोड आहे. नंबर सांगा, गाव सांगा, तालुका जिल्हा?
मंगरूळ मंगरूळ जळकोट,
जळकोट. जिल्हा आपलं हे कोणतं आहे तालुका?
जळकोट तालुका, जिल्हा लातूर.
जिल्हा लातूर का? ठीक आहे ठीक आहे.
आपण कुठल्या?